चक्रीवादळ येण्याची शक्यता वर्तवली जाते. महाराष्ट्र आणि गोव्यामध्ये चक्रीवादळाची स्थिती निर्माण झाली आहे. या चक्रीवादळामुळे मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे. पुढील काही तासांमध्ये महाराष्ट्रात चक्रीवादळ येण्याचा अंदाज वर्तवला जातो.
पावसाबद्दल एक धोकादायक बातमी आत्ताच समोर आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार. हा अंदाज हवामान खात्याच्या अंदाजावरून आत्ताच ठरवण्यात आलेला आहे. आतापर्यंत पावसाळ्याचा आत्ताच पुढील 5 तासाच्या आतमध्ये 100% या 10 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी होणार. कमी वेळात जास्त पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, म्हणजेच ढगफुटी होणार आहे. या 10 जिल्ह्यातल्या नागरिकांना विशिष्ट प्रकारची सूचनासुद्धा देण्यात आलेली आहे. शेतकरी मित्र असेल व नागरिक असतील अशा नागरिकांना आता विशिष्ट प्रकारची सूचना देण्यात आलेली आहे. जास्त प्रमाणात या 10 जिल्ह्यात सर्वात मोठा पाऊस 12 तासाच्या म्हणजेच या 5 तासाच्या आतमध्ये 100% या 10 जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. 10 जिल्ह्यांमध्ये ढगफुटी नक्की होणार. हा अंदाज हवामान खात्याच्या असल्यामुळे हा अंदाज 100% खरा. या 10 वर्षातील सर्वात मोठा पाऊस यंदाच्या वर्षी 100% राज्यातल्या या 10 जिल्ह्यातल्या नागरिकांना विशिष्ट सूचना देण्यात आलेल्या आहे. रेड अलर्टच्या साहाय्याने सर्व नागरिकांना सूचित करण्यात येते की हवामान खात्याचा अंदाजावरून सांगण्यात आलेले आहे की सर्वात मोठा पाऊस या 10 वर्षातील सर्व नागरिकांना म्हणजे आता गेल्या 10 वर्षातील सर्वात मोठा पाऊस यंदाच्या वर्षी 100% येणार असा हवामान खात्याचा अंदाज सांगण्यात आलेला आहे. या 5 तासाच्या आतमध्ये जाहीर केलेला आहे की या 5 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये 100% आपत्कालीन परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. यंदाच्या वर्षी सावधानगिरीने नक्की राहण्याची गरजेचं आहे, कारण डबल अलर्टच्या साहाय्याने आत्ताच बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे राज्यातल्या या 10 जिल्ह्यांना 100% मोठं संकट येणार आहे, म्हणजेच मोठी ढगफुटी होणार आहे आणि 100% या 10 जिल्ह्यांना पूर येण्याची शक्यता रेड अलर्टच्या साहाय्याने दाखवण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्राच्या दिशेने मोठ्या प्रमाणात ढगफुटीची वातावरण देखील येत आहेत. हवामान खात्याचा अंदाज हा वर्तवण्यात आलेला आहे. यंदाच्या वर्षी 100% हवामान खात्याचा अंदाज खरा ठरलेला आहे. चक्रीवादळ आणि ढगफुटी महाराष्ट्राच्या दिशेने येत आहे आणि या 10 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. म्हणजेच राज्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना पावसाळ्यामध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. हवामान खात्याचा अंदाजावरून एक विशिष्ट प्रकारची यादी सांगण्यात आलेली आहे. कोणते जिल्हे आहेत नक्की पहा मित्रांनो, 100% जिल्ह्यांची यादी सांगणार आहे, तरी लक्षपूर्वक बघा. मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता आहे. राज्यातल्या या सर्व जिल्ह्यांमध्ये दमट स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे पुराची संख्या असंख्यने वाढत चाललेली आहे. म्हणजे या पुराची जिल्हे सर्व जिल्ह्यांमध्ये दमट स्वरूपाचा पाऊस असल्यामुळे संकट येत आहेत. राज्यातल्या या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पावसाने हजेरी लावलेली आहे. कोणत्या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस हजेरी लावलेली आहे नक्की पहा. मित्रांनो, जास्तीत जास्त पाऊस पडून थोड्याच वेळामध्ये जास्त पाऊस पडणे म्हणजे ढगफुटी होणे. राज्यातल्या या 5 तासाच्या आतमध्ये या 10 जिल्ह्यांमध्ये 100% पूर येण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. कोणते जिल्हे आहेत नक्की पहा. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय धोकादायक बातमी आत्ताच समोर आलेली आहे, कारण राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता मोठ्या प्रमाणात पूर येण्याची शक्यता असल्यामुळे शेतकरी मित्रांचं द्राक्षे असेल, आंबा असेल, चिक्कू असेल अशा फळांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय धोकादायक बातमी आत्ताच समोर आलेली आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांसाठी आता महत्त्वाची बातमी आहे बघा. हवामान खात्याला त्या 10 जिल्ह्यात मोठा गंभीर इशारा दिलेला आहे. या 10 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना आता मोठा फटका बसणार आहे. ज्या शेतकरी या 10 जिल्ह्यामध्ये असतील त्या शेतकऱ्यांना 100% मोठा फटका बसणार आहे. आणि या 10 जिल्ह्यात तुमचा जर जिल्हा नसेल तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे. मित्रांनो, राज्यातल्या शेतकऱ्यांच्या शेतीमध्ये आता मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. 100% रात्री 2 वाजता पाऊस सुरू होणार आहे आणि हवामान खात्याचा अंदाज असल्यामुळे पावसाचं वातावरण जास्त प्रमाणात दाखवत आहे. गंभीर गंभीर धोका हा शेतकऱ्यांना दिलेला आहे. शेतकरी मित्राचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. डाळिंब बागायतदार आहेत, द्राक्ष बागायतदार असतील अशा शेतकऱ्यांना मोठं नुकसान होणार आहे आणि संकटाचा सामना करावा लागणार आहे. हवामान खात्याचा अंदाजावरून या 10 जिल्ह्यांना रेड अलर्टच्या साहाय्याने सांगण्यात आलेले आहे. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या 10 जिल्ह्यांना मोठं संकट येणार आहे. कोणत्या 10 जिल्ह्यांची यादी नक्की पहा. या 10 जिल्ह्यापैकी तुमचा जर जिल्हा असेल तर सावधानगिरी राहणं गरजेचं आहे. म्हणजेच या 12 तासाच्या म्हणजे या 12 तासापैकी 5 तासामध्ये 100% पाऊस पडणार आहे आणि 5 तास पाऊस पडला की पूर येण्याची शक्यता रेड अलर्टच्या साहाय्याने सांगण्यात आलेली आहे. गेल्या 10 ते 12 वर्षापूर्वी असला पाऊस पडलेला होता, परंतु आतापर्यंत गेल्या 10 वर्षातील सर्वात मोठा पाऊस आता 100% या आता 5 तासामध्ये पडणार आहे. आणि डबल अल्ट्राच्या सहाय्याने सांगण्यात आलेले आहे की हवामान खात्याच्या अंदाजावरून लगेचच आता सांगण्यात आलेलं आहे. यंदाच्या वर्षी नागरिकांना या 5 तासामध्ये आपलं 100% काम करून घ्यायचं आहे. म्हणजे रात्रीचं पाऊस येऊ शकतं. जे शेतकरी मित्र असतील रात्रीचं घरी उशिरा येणं अत्यंत घातक आहे. म्हणजेच 100% पावसाची वातावरण असल्यामुळे शेतकरी मित्र रानामध्ये कमी प्रमाणात जावे आणि ड्रायव्हर मित्र असतील म्हणजेच रात्री अनेक शेतकरी असतील, नागरिक असतील फिरण्यासाठी जात असतात, त्या मित्रांना आत्ताच हवामान खात्याच्या अंदाजावरून सांगण्यात आलेले आहे की लवकरात मित्रांनो लवकर घरी येत जावा, कारण की आता पूर येण्याची शक्यता आहे आणि मोठमोठ्या प्रमाणात रेड अलर्टच्या सहाय्याने अंदाज सांगण्यात आलेला आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांना हवामान खात्याचा अंदाज हा रेड अलर्टच्या अंदाजावरून सांगण्यात आलेला आहे. नागरिकांनो, आता डबल अलर्टच्या सहाय्याने तुम्हाला सांगण्यात आलेला आहे. हवामान खात्याचा अंदाज हा नक्की खरा ठरतो आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे आता बंगालच्या सागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राच्या दिशेने चक्रीवादळ आणि पुराची तीव्रता जास्त प्रमाणात दिसत आहे. बंगालचा उपसागर हा कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे महाराष्ट्राकडे संकट येत आहे. त्यामुळे कमी दाबाचा पट्टा कारण बाष्पीभवनाची उष्णता जास्त प्रमाणात झाल्यामुळे ते आता लवकरात जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यंदाच्या वर्षी 100% मोठ्या स्वरूपाचा पाऊस पडणार आहे, मोठमोठी नुकसान होणार आहेत. हवामान खात्याचा अंदाज हा नक्की खरा ठरतो आणि या 10 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात संकट येण्याची शक्यता आहे. मित्रांनो, समुद्रकाठची मासेमारी आहेत, मच्छीमार लोकांना सुद्धा आदेश दिलेले आहे. सर्व नागरिकांनी आपल्या जीवाला धोका असल्यामुळे लवकरच तिथनं मच्छीमारांना किनारपट्टीवर जाऊ देण्याची सूचना दिलेली आहे. मित्रांनो, कोणीही जायचं नाही असा सांगण्यात आलेले आहे आणि या 10 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना व नागरिकांना आता 100% चक्रीवादळाचा नक्की इशारा दिलेला आहे. मित्रांनो, आता आपण जिल्ह्यांची यादी पाहणार आहोत, लक्ष देऊन बघा. पहिला जिल्हा आहे सिंधुदुर्ग आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, कोल्हापूर आहे, पुणे आहे, मुंबई आहे, सांगली आहे, सोलापूर आहे, बीड आहे, नाशिक आहे. राज्यातल्या या 10 जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आता 100% पाऊस पडणार आहे आणि बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यामुळे या 10 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागणार आहे. म्हणजे या 10 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना पूर येण्याची शक्यता आहे. जिल्ह्यातल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात संकटाचा सामना करावा लागणार आहे. त्या शेतकऱ्यां मित्रांना आता मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता आहे. राज्यामध्ये वाऱ्याचा आणि सुद्धा आणि या प्रमाणात जास्तच होऊ लागलेला आहे आणि चक्रीवादळ येण्याची शक्यता या 10 जिल्ह्यांकडे दाखवण्यात आलेली आहे आणि रेड अलर्टच्या साहाय्याने लवकरच आता पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि या राज्यातल्या 10 जिल्ह्यांना मोठ्या प्रमाणात संकट येणार आहे. आणि असेच रेन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.